राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गतचा प्रकल्प नवसारी विद्यापीठ संशोधित ताप्ती एनर्जी हे प्रोडक्ट कोबी या पिकासाठी आपण साहेबांना दिलं. तर आता त्यांची भरपूर पिकं आहेत तरकारीचे, वांगा आहे, मिरची आहे, कोबी आहे. तर त्यांचा अजून एक व्हिडिओ आहे, तर त्यांना त्याचा काय रिझल्ट आला ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. इतका जबरदस्त प्लॉट आला. साहेब सांगा, तुम्हाला रिझल्ट काय आला, नाव सांगा अगोदर.
नमस्कार, मी रवींद्र गुळवे, वडगाव पीर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
ओके.
हे बघा, मी कोबी या पिकासाठी ताप्ती एनर्जी म्हणून मी कोबीला नाही, वांगी, मिरची, कोबी तिन्ही पिकांना ताप्ती एनर्जी हा प्रोडक्ट वापरला होता.
ओके.
साधारणतः एक महिना कोबीची लागवड झाल्यानंतर 10 दिवसानंतर. हे बघा, कोबीला तुमचा रिझल्ट तुमच्या समोरच आहे. म्हणजे वेगळं काही सांगायची गरज नाही. मी आता वांगी, मिरची आणि कोबी तिन्ही पिकांना एकदम सक्सेस असा याचा रिझल्ट मला आलेला आहे.
बरं बरं बरं. आजपर्यंत असा रिझल्ट तुम्ही कधी बघितला का?
आजपर्यंत असा कोबीला कलर आणि असं आणि हा प्लॉट एकच महिन्याचा आहे कोबी.
साहेब झूम करून थोडं फोटो दाखवा कोबीचे. कलर, शायनिंग, पानाची कॅनोपी वगैरे जबरदस्त आहे. बघा कसं आहे माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचा रिझल्ट आहे. मग हा हे वापरून साहेब तुम्ही समाधान झालेत का?
भरपूर समाधानी आहे.
बरं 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 बरं. चालेल सर, मोबाईल नंबर सांगा आपल्या शेतकरी बांधवासाठी.
9021881396.
आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्र हो, ताप्ती एनर्जीमध्ये NPK आहे, मायक्रोन्युट्रिएंट आहे, GA, cytokinin, viable आणि फंगल काउंट आहे. त्याच्यामुळे सर्वाचं कॉम्बिनेशन आहे. कोणत्याही पिकाला कोणत्याही स्टेजला, फळझाडं असो, तरकारी असो, ऊस असो, कोणतेही पीक असो, तुम्ही कोणत्याही स्टेजला हे वापरू शकता. तरी आपल्या गुळवे साहेबाचा बी तुम्ही अनुभव घेतलेला आहे. आता तरकारीला काय अनुभव आला आहे ती सर्वांनी वापरा. याच्यावरती मोबाईल नंबर आहे साहेबांचा, त्यांना कॉन्टॅक्ट करा कोणाला पाहिजे असेल तर. आंबेगाव या 2-3 तालुक्यासाठी, तालुके कोणते सांगा साहेब इथले जवळचे?
आंबेगाव, जुन्नर, खेड आणि.